नमस्कार मंडळी, Mohak svad anjali'srecipe या चॅनलमध्ये आज आपण बनवणार आहोत वांग्याचे भरीत, जे आपण चंपाषष्ठीसाठी आवर्जून नैवेद्यासाठी बनवतो. ते वांग्याचं भरीत अगदी सोप्या पद्धतीने पारंपरिकरित्या कसं बनवायचं ते आज आपण इथे बघणार आहोत. सर्वात प्रथम चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि जर ही रेसिपी तुम्हाला आवडली तर नक्की तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चला तर मग आज साहित्य बघूया. भरीत बनवण्यासाठी आपण इथे मीडियम आकाराचे दोन वांगे घेतलेले आहेत. सर्वप्रथम धुवून घ्यायचे आहेत वांगे. त्यांना असं ब्रशने किंवा हाताने तेल लावून घ्यायचे, थोड्या प्रमाणात तेल लावायचे. अशा प्रकारे सर्व बाजूने तेल लावून घेतल्याच्या नंतर गॅसवर एक जाळी ठेवायची आणि त्यावरती वांगे भाजायला ठेवायचे. कमी गॅसवरती भाजायला ठेवा. तोपर्यंत वांगे भाजतायत तोपर्यंत कांद्याची पात धुवून घ्यायची आहे स्वच्छ. इथे आपण पाथीचे तीन कांदे वापरलेले आहेत. पाथीसकट सहा ते सात हिरवी मिरची घेतलेली आहे, सात ते आठ लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता आपण कांद्याची पात चिरण्या अगोदर धुवून घेणार आहोत आणि अशा प्रकारे छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कांद्याच्या पातीचे छोटे छोटे काप करायचे आहेत. अशा पद्धतीने व्यवस्थित कांद्याच्या पातीचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. कोवळे कांदे बाजूला काढून घ्यायचे आणि व्यवस्थित पात जोडून घ्यायची आहे, म्हणजे एकसारखी कापायला मदत होते आणि पटपट चिरल्या जाते. अशा पद्धतीने कांद्याची पात चिरून घ्यायची आणि कांद्याची पात चिरून झाल्याच्या नंतर छोटे छोटे कोवळे कांदे पण चिरायचे आहेत. आपले वांगे गॅसवरती भाजत आहेत, त्याच्याकडे थोडं लक्ष द्यायचे, आलटी पालटी करून घ्यायचे जेणेकरून सर्व बाजूने वांगे भाजले जातील. अशा पद्धतीने कांद्याचे पात आणि कांदे दोन्ही देखील बारीक चिरून घ्यायचे. छोटी छोटी कोवळी कांदे जे असतात ती जास्त तिखट नसतात, त्यामुळे ती या पातीमध्ये चिरून टाकली की त्याला छान टेस्ट येते. त्याच्यामुळे कांदे बाजूला काढून ठेवायचे नाही आहेत, ते पण बारीक चिरून टाकायचे आहेत. पण काळजी एक घ्यायची आहे की कांद्याच्या पातीसारखेच त्याचेही छोटे छोटे तुकडे करायचे आहेत. कांद्याच्या पातीचे छोटे तुकडे करण्याचे कारण एकच की ते एकदम तंतुमय पदार्थ असतो कांद्याची पात, ती एकदम बारीक बारीक चिरणं आवश्यक आहे, नाहीतर ते दातामध्ये अडकतं. आपल्याकडे पारंपरिक पद्धती या खूप निसर्गाशी निगडीत आहेत. या दिवसामध्ये कांद्याची पात नवीन आलेली असते आणि याच वेळेस खंडेरायाची चंपाषष्ठी सोहळा असतो, त्यामुळे नवीन कांद्याचा आणि नवीन वांग्यांचा एकत्रित बनवलेला पदार्थ म्हणजे वांग्याचं भरीत हा नैवेद्य खंडेरायांसाठी आवर्जून बनवला जातो आणि तोही रोडग्यासोबत, म्हणजे बाजरीची छोटी भाकरी असते त्याला रोडगं म्हणतात. रोडगं कसं बनवायचं त्याचा व्हिडिओ देखील मी आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहे, तो तुम्ही नक्की आवर्जून बघा. आणि चंपाषष्ठीसाठी किंवा असा एरवीही तुम्ही खाण्यासाठी हा पदार्थ बनवू शकता. चला तर मग अशा पद्धतीने आपले कांद्याची पात आणि कांदे चिरून झालेले आहेत. आता आता आपले वांगे गॅसवर जे भाजत होते ते पण भाजत आलेले आहेत. अशा आलटीपलटी करून व्यवस्थित सर्व भाजून भाजून घ्यायचे आहेत वांगे. तोपर्यंत एका मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, मिरची आणि अर्धा चमचे जिरे मिक्सरला बारीक करून घ्यायचे. वांगे थंड करून सोलून घ्यायचे व्यवस्थित. त्याचा वरचा जो जळालेला भाग आहे तो साला व्यवस्थित काढून घ्यायचे. वांगे थोडे थंड झाले की हाताने स्वच्छ करून घ्यायचे. थोडेसे हाताला सहन होतील एवढे गरम ठेवायचे. वांगे गरम असतानाच सोलले की व्यवस्थित स्वच्छ होतात आणि सालाही पटपट निघून जातात, त्यामुळे खाताना करपट लागत नाही. जमेल तेवढे व्यवस्थित स्वच्छ साफ करायचे. गरम असल्यामुळे मला काही हाताने सोलता येत नव्हतं, मग मी असे पाटावरती ठेवून व्यवस्थित स्वच्छ करून घेतलेले आहे. अशा पद्धतीने सर्व वांगे स्वच्छ करून घ्यायचे. त्याचे देठ काढून टाकायचे आहे, सालं काढून टाकायचे आहे आणि नंतरून चाकूच्या सहाय्याने व्यवस्थित मध्ये वांगे फोडून बघायचं आहे एखादी आळी वगैरे आहे का, कारण की वांग्यामध्ये आळी असते शक्यतो, त्यामुळे व्यवस्थित लक्ष देऊन बघायचे. अशा पद्धतीने व्यवस्थित सर्व वांगे तयार करून घ्यायचे आहेत भरितासाठी. अगदी काळजीपूर्वक वांगे सोलताना अजिबात दाबायचे नाही जोरजोरात, जेणेकरून त्यामध्ये जर एखादी आळी वगैरे असेल ना तर ती नंतर लक्षात येत नाही. त्यामुळे अलगद हलक्या हाताने वांगे सोलायचे आहेत आणि नंतर चाकूच्या मदतीने अशा फोडी वेगळ्या वेगळ्या करून मध्ये बघायचं आहे एखादी आळी वगैरे आहे का तर. आता आपण इथं गॅसवरती कढई ठेवली आहे, त्यामध्ये दोन मोठे चमचे तेल घातलेलं आहे. तेल थोडं गरम होऊ द्यायचं आहे. त्यामध्ये एक मोठा चमचा मोहरी घातलेली आहे, अर्धा चमचा जिरं घातलेला आहे. मोहरी छान तडतडू द्यायची आहे आणि मग अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. आणि आपण इथे वाटलेला मसाला घालतोय, मिरची, लसूण आणि जिरे याचा तो छान परतून घ्यायचा आहे. लाल असा खरपूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे.
व्यवस्थित चमच्याने परतून परतून घ्यायचं आहे. सारखं चमच्याने ढवळत राहायचं आहे मसाल्याला, जेणेकरून एकाच जागी करपणार नाही. मसाला परतत आला की त्यामध्ये बारीक चिरलेली कांद्याची पात पूर्ण मिक्स करायची आहे आणि छान शिजवून घ्यायची आहे. मिरचीचं मिश्रण आणि कांद्याची पात ही एकजीव झाली पाहिजे. व्यवस्थित परतून परतून घ्यायची आहे. चमच्याच्या सहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आता आपण जे भाजलेले वांगे आहेत ते आपण इथे एका मॅशरच्या सहाय्याने बारीक कुस्करून घेणार आहोत. तुम्ही त्याला हातानेही कुस्करू शकता, पण अगदी एकदम बारीक हवे असतील तर मॅशरच्या सहाय्याने छान मॅश केले जातात ते आणि व्यवस्थित भरीत एकजीव व्हायला मदत होते. त्यामुळे मी इथे मॅशरचा उपयोग केलेला आहे. आता हे मॅश केलेले वांगे परतलेल्या पाथीमध्ये मिक्स करायचे आहेत. अशा पद्धतीने सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचे. वांग्याचे भरीत तयार करण्यासाठी भाजलेले वांगे आणि कांद्याची पात ही एकजीव होणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे भरीत आणि कांद्याची पात ही एकदम चमच्याच्या सहाय्याने एकजीव करून घ्यायची आहे. वांगे भाजलेले असतात त्यामुळे शिजायला जास्त वेळ लागत नाही त्यांना, परंतु कांद्याची पात आणि भाजलेले वांगे एकजीव होण्यासाठी थोडा वेळ लागतो ना, त्यामुळे चमच्याच्या सहाय्याने एकजीव करून घ्यायचे आहे. वरून आपण इथे अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. व्यवस्थित चिमट्याच्या सहाय्याने कढई धरून व्यवस्थित अशा पद्धतीने चार ते पाच मिनिटं सतत चमच्याच्या सहाय्याने भरीत एकदम एकजीव करून घ्यायचं आहे, जेणेकरून कांद्याची पातही छान मऊ शिजली जाते आणि वांगे छान परतले जातात. जो मिरचीचा मसाला केलेला आहे आपण तो वा भाजलेल्या वांग्यामध्ये एकजीव होऊन जातो. तुम्ही हे भरीत नक्की ट्राय करा. बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत अशा प्रकारे जर बनवलेलं असेल तर तुम्ही नक्कीच आवडीने खाल याची खात्री आहे. ही रेसिपी नक्की तुम्ही एकदा तरी ट्राय करून पहा. वांग्याचं भरीत खात नसाल तर माझी खात्री आहे की इथून पुढे तुम्ही वांग्याचं भरीत आवर्जून खाल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.